मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीतील घाऊक कांदा बटाटा मार्केटमध्ये बटाटा व लसणाच्या दरात घट झाली आहे. घाऊक कांदा बटाटा मार्केटमध्ये नवीन बटाट्याची आवक वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे बटाट्याचे दर घसरले आहेत. घाऊक बाजारात नवीन बटाटा दहा ते पंधरा रुपये किलो तर जुना बटाटा पंधरा ते अठरा रुपये किलोने विकला जात आहे. तर किरकोळ बाजारात बटाट्याचा दर वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. गेल्या महिन्याभरापासून कांदा बटाटा घाऊक मार्केटमध्ये चिनी लसणाची आवक मोठ्या प्रमाणात होत आहे. या चिनी लसणाचे दर देशी लसणाच्या तुलनेने कमी असल्याने चिनी लसणाला बाजारात चांगला उठाव आहे. त्यामुळे देशी लसणाकडे ग्राहकांनी पाठ फिरवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे देशी लसणाचे दरही आता कमी झाले आहेत. त्यामुळे घाऊक बाजारात तीनशे पन्नास ते चारशे रुपये किलो असलेला लसूण आता दीडशे ते दोनशे रुपये प्रति किलो झाला आहे.